सगळेजण बाप्पांचं दर्शन घ्यायला मुंबईला चाललेत, पण चला आज मी तुम्हाला पुण्यातले पाच मानाचे गणपती दाखवतो. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal, सध्या बनलोय पुण्याचा विशाल. कालच मी पुण्यामध्ये बाप्पांचं दर्शन घ्यायला आलो होतो, त्यामुळे आज लवकर आवरून पुण्याच्या ट्रॅफिकचा सामना करत एका ठिकाणी गाडी पार्क केली आणि मित्रासोबत निघालो पुण्यातला सर्वात मोठा गणपती श्रीमंत दगडूशेठ गणपतींचं दर्शन घ्यायला. पण तेथे एवढी तुफान गर्दी होती की लाईनमध्ये उभं राहिलो असतो तर 2 तास गेले असते. त्यामुळे लांबूनच मुखदर्शन घेतलं, कारण देव तर सगळीकडेच असतो, पण त्यांना आपण मंदिरात शोधतो. Nagarcha Vishal पुण्याला जाणार आणि त्याचे फॅन्स भेटणार नाही असं कधी होईल का? त्यानंतर आपल्या फॅनच्या गाठी बिटी घेतल्या आणि गेलो पुण्यातला पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपतीच्या दर्शनाला. या गणपतीला पुण्याचं ग्रामदैवत म्हणतात आणि पुण्यात सगळ्यात आधी याच गणपतीचं विसर्जन होतं, त्यानंतर बाकीच्या मंडळांना विसर्जनाची परमिशन मिळते. तेथून फक्त 550 मीटरवरती आहे पुण्यातला दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपती. हा मानाचा असा गणपती आहे ज्याचं दरवर्षी विसर्जन केलं जातं आणि दरवर्षी नवीन मूर्तीची स्थापना केली जाते. त्यानंतर तिथून फक्त 120 मीटर चालल्यावरती येतो गुरुजी तालीम गणपती, जो पुण्याचा तिसरा मानाचा गणपती आहे. या गणपतीची स्थापना हिंदू आणि मुस्लिम कुटुंबांनी एकत्र मिळून केली होती, त्यामुळे याला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजलं जातं. आता तिथून 230 मीटर चालल्यावरती आला पुण्यातला चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. 1901 मध्ये या मंडळाची स्थापना करण्यात आली होती. ही मूर्ती आकाराने खूप मोठी आहे आणि सर्वात छान डेकोरेशन याच गणपतीचं होतं. आता तेथून पाचवा मानाचा गणपती पाहण्यासाठी 1 किलोमीटर चालावं लागतं आणि या गणपतीचं नाव आहे केसरीवाडा गणपती. 1894 पासून हा गणपती लोकमान्य टिळकांच्या वाड्यामध्ये बसवला जातो. हा गणपती इतर गणपतींपेक्षा थोडासा लांब आहे, त्यामुळे इथे गर्दी सुद्धा कमी असते. तर अशा प्रकारे आपण पुण्यातल्या पाचही मानांच्या गणपतींचं दर्शन घेतलं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.